योग्य न्याय. एका गावात एक रघु नावाचा मासेवाला राहत होता. तो खूप गरीब होता. रघु आणि त्याची बायको मंदाकिनी सोबत गावाच्या बाहेर छोट्याशा झोपडीमध्ये राहत होते. प्रत्येक दिवशी तो मासे पकडत असे. तो एकही दिवस रिकामा बसून राहत नव्हता. नदीमधले मासे पकडून एका छोट्याशा गावामध्ये जाऊन विकत असायचा आणि त्या पैशांपासून त्याचे घर चालत असे. अशा प्रकारे काही दिवस जातात. एक दिवस नदीमध्ये मासे पकडायला गेला होता. त्या दिवशी खूप प्रयत्न करूनही एकही मासा तो पकडू शकला नाही. तो खूप प्रयत्न करत होता. असं करता करता तो नदीच्या खूप आतमध्ये निघून गेला आणि तोपर्यंत रात्र होऊ लागली. पण रघु तसाच पुढे पुढे जात होता. त्याचवेळी जाळ्यात काहीतरी अडकल्यासारखे त्याला वाटू लागले. जाळं बाहेर काढून त्याने पाहिलं तर एक खूप मोठा मासा त्याच्या जाळ्यात अडकला होता. मासा पाहून रघु खूपच खुश झाला होता. रघु त्या माशाला घरी घेऊन आला, कारण खूप उशीर झाला होता, त्यामुळे तो मासा विकू शकला नव्हता. माशाला बघून त्याची बायको मंदाकिनी खूपच खुश झाली होती आणि ती म्हणते, आज खूपच छान शिकार मिळाली आहे. खूपच मोठा मासा सापडला आहे. तुम्ही तर दररोज मासे विकून येता, पण आज या माशाला घरी कसं काय घेऊन आलात? यावर रघु म्हणतो, आज जाळ्यात एकही मासा सापडला नाही, त्यामुळे मी नदीत खूप पुढेपर्यंत गेलो होतो, तेव्हा जाळ्यात हा मोठा मासा सापडला. मी परत नदीकिनारी आलो, पण खूप रात्र झाली होती. मी जर मासा विकायला घेऊन गेलो असतो तर त्याला खरेदी करायला कोणीच राहिलं नसतं, म्हणून मी घरी घेऊन आलो. व्यवस्थित ठेव, नाहीतर खराब होईल. त्याचे दोन तुकडे करून त्याला मिठामध्ये ठेवून दे. मंदाकिनीने त्या माशाला घेतलं आणि त्याचे दोन तुकडे केले, तर त्या माशाच्या आतमध्ये एक रंगीत दगड चमकत होता. त्या दगडाला पाहून ती रघुला बोलावते आणि त्याला तो रंगीत दगड देते. रंगीत दगड पाहून रघु मंदाकिनीला म्हणतो, हा तर खूप किमतीचा दगड वाटत आहे. आपल्या राज्याच्या राजाला नवीन गोष्टी खरेदी करण्याची आवड आहे. उद्या मी रंगीत दगड घेऊन राजाकडे जातो. हा दगड राजाला दिल्यानंतर राजा काहीतरी बक्षीस आपल्याला देईलच. दुसऱ्या दिवशी रघु त्या रंगीत दगडाला घेऊन राजवाड्यात जायला निघतो. राजवाड्यात पोहोचल्यानंतर द्वारपाल रघुला म्हणतो, कोण आहेस तू आणि इथे कशासाठी आलास? तेव्हा रघु म्हणतो, मी एक मासेवाला आहे. मला एक रंगीत दगड मिळालेला आहे. हा राजाला दिला तर मला राजाकडून काहीतरी बक्षीस मिळेल, म्हणून मी येथे आलो आहे. रघुचं बोलणं ऐकून तेथे असलेला दुसरा सैनिक तिथे येतो आणि रघुला म्हणतो, तू आता राजाला भेटू शकत नाही. राजा आता एकांतात मंदिरामध्ये बसलेले आहेत. तू हा रंगीत दगड मला दे. मी हा घेऊन जातो आणि महाराजांना दाखवतो. जर महाराजांनी काही दिलं तर मी ते तुला आणून देतो. तोपर्यंत तू इथेच बस आणि मी परत येण्याची वाट बघ.
रघु थोडा वेळ विचार करू लागतो आणि नंतर तो रंगीत दगड सैनिकाला देतो. तो सैनिक रंगीत दगड घेऊन राजदरबारात निघाला. रंगीत दगड घेऊन जात असताना त्या सैनिकाच्या मनात लालच निर्माण होते. थोडा वेळ तो थांबून विचार करतो की हा तर एक किमती दगड वाटत आहे, याला गावातील सोनाराला दाखवतो. असा विचार करून तो गावातील दुसऱ्या रस्त्याने सोनाराकडे जातो. सैनिकाला पाहून सोनार म्हणतो, इकडे काय काम काढलं? तेव्हा सैनिक रंगीत दगड पुढे करतो. एकदा हे बघा. सोनार रंगीत दगड हातात घेऊन बघतो आणि म्हणतो, हा तुम्हाला कुठे मिळाला? तेव्हा सैनिक म्हणतो, हा माझा एक मित्र आहे, याला विकून त्याला पैसे हवे आहेत, म्हणून मी हा दगड तुमच्याकडे घेऊन आलो आहे. सैनिकाचं बोलणं ऐकून सोनार तो रंगीत दगड पुन्हा एकदा निरखून पाहतो आणि म्हणतो, हा एक साधारण दगड आहे, मी तुम्हाला याचे 1000 शिक्के देऊ शकतो. तेव्हा सैनिक शिक्के घ्यायला तयार होतो. सोनार त्याला 1000 सोन्याचे शिक्के देतो. दुसरीकडे रघु सैनिकाची वाट बघत उभा असतो. सैनिक रघुजवळ येतो आणि म्हणतो, तू आणलेला रंगीत दगड मी राजाला दिला, त्याच्या बदल्यात राजाने तुला हे 100 सोन्याचे शिक्के दिले आहेत. असं म्हणून सैनिक 100 सोन्याच्या शिक्क्यांची पोटली रघुला देतो. रघु त्या पोटलीला घेऊन आनंदाने घरी येतो. सैनिकाकडून तो रंगीत दगड खरेदी केलेला सोनार आपल्या बायकोला म्हणतो, बघ, काल एक सैनिकाकडून हा अनमोल हिरा मला खूप कमी किमतीत मिळाला. हा हिरा खूपच किमती आहे. याला मी राजाकडे घेऊन गेलो तर मला याची खूप किंमत मिळेल. आपण खूप श्रीमंत होणार. सोनाराची बायको त्याचं म्हणणं ऐकून खूप खुश होते. त्यानंतर एके दिवशी सोनार त्या हिऱ्याला घेऊन राजाकडे जातो. राजाला नवनवीन गोष्टी खूपच आवडत होत्या. राजा आपल्या कोषाध्यक्षाला तो दगड घेण्याचे आदेश देतो. तो कोषाध्यक्ष त्या हिऱ्याला खूप निरखून बघतो आणि म्हणतो, महाराज, हा तर खूप दुर्लभ हिरा आहे. हा खूप किमती आहे. असा हिरा हा मी आजपर्यंत कधीच पाहिला नाही. असा हिरा तुमच्याजवळ राहिला पाहिजे. याची किंमत 1 लाख शिक्के आहेत. कोषाध्यक्षाचे म्हणणे ऐकून राजा सोनाराला 1 लाख सोन्याचे शिक्के देतो. राजा भगवान शिवचे खूप मोठे भक्त होते. राजाची जी नवीन वस्तू खरेदी करत होते ती घेऊन शिवलिंगावरती ठेवून त्याची पूजा करायची त्यांना सवय होती. नेहमीप्रमाणे राजा त्या हिऱ्याला शिवलिंगावरती ठेवतो, पण शिवलिंगावरती हिरा ठेवताच तो हिरा खाली पडतो. राजा परत हिरा उचलून शिवलिंगावरती ठेवत होता, पण तो परत खाली पडतो. त्यामुळे राजा निराश होऊन विचार करतो की या हिऱ्याच्या बाबतीत नक्कीच काहीतरी गडबड झालेली दिसते.
राजा काय गडबड झाली आहे ते माहिती करून घेण्यासाठी दुसऱ्या दिवशी राजा त्या हिऱ्याला विकणाऱ्या सोनाराला बोलावून घेतो. राजा त्या सोनाराला विचारतो की हा हिरा तुझ्याकडे कसा आला? तेव्हा सोनार सांगतो की हा हिरा त्याला एका सैनिकाने विकला होता. हे ऐकून राजा आपल्या सगळ्या सैनिकांना बोलावून घेतो आणि सोनाराला त्यामधील एका सैनिकाला ओळखायला सांगतो. त्या सगळ्या सैनिकांमधला हिरा विकणाऱ्या सैनिकाला सोनार ओळखतो आणि राजाला दाखवतो. त्या सैनिकाला राजा म्हणतो, तुला हा हिरा कुठून मिळाला? तू खरोखर नाही सांगितलंस तर मी तुला मोठी शिक्षा करेन. सैनिक खूप घाबरून जातो आणि तो सगळी हकीकत राजाला सांगतो. एक मासेवाला तुम्हाला हा हिरा विकण्यासाठी दरबारामध्ये आला होता. त्याच्याजवळचा हा रंगीत दगड घेऊन मी सोनाराकडे विकत होतो. राजा सैनिकाला त्या मासेवाल्याच्या गावातून शोधून आणायला सांगतो. सैनिक त्या मासेवाल्याला राजाजवळ घेऊन येतो. राजा मासेवाल्याला विचारतो, हा हिरा तुला कुठून मिळाला? खरोखर सांग, नाहीतर मी तुला शिक्षा देईन. तेव्हा रघु राजाला सर्व हकीकत सांगतो. राजा सैनिकाला रघुच्या घरी जाऊन त्याच्या बायकोला विचारायला सांगतो. मग सैनिक रघुच्या घरी जाऊन त्याच्या बायकोकडे चौकशी करून राजाकडे येऊन सांगतात की रघुने जे काही सांगितले आहे ते सगळं खरं आहे. राजा सोनाराला 1 लाख सोन्याचे शिक्के मासेवाल्याला द्यायला सांगतात आणि सोनारही ते देऊन टाकतो आणि सैनिकही त्या सोनाराचे 1000 सोन्याचे शिक्के परत देतो. त्यानंतर महाराज त्या हिऱ्याला परत जाऊन शिवलिंगावरती ठेवतात. त्या हिऱ्याला शिवलिंगावरती ठेवताच त्यातून प्रखर प्रकाश निघायला लागतो. नंतर महाराज त्या सैनिकाला बोलावून त्यांच्या चुकीची शिक्षा त्याला देतात. दुसरीकडे मासेवाला 1 लाख सोन्याचे शिक्के मिळाल्यामुळे खुश होऊन घरी जातो. त्या हिऱ्याची खरी किंमत हिऱ्याच्या खऱ्या मालकाला मिळाली असा विचार करून राजा खूप खुश होतो.
या कथेवरून आपल्याला समजते की चांगल्या माणसावर अन्याय करण्याचा विचार कराल तर देव पण त्यांच्यासोबत कुठल्या ना कुठल्या प्रकारे योग्य न्याय करत असतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.